नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ म्हणजे आहे आपला डायरेक्ट लिंबोऱ्यातनं, कारण की मला आईने सांगितलं होतं की अण्णाबाईची गाडी घेऊन ये. अण्णाबाईची गाडी घेण्यासाठी मी आलेलो आहे आजी आजोबाकडे लिंबोऱ्याला. तर विषय काय झाला माहिती आहे का, मी इथून तिथून आलो, म्हणलं हे लिंबोऱ्यात म्हणलं ह्यांना चिकन घ्यावं. तर काय झालं, लिंबोऱ्यातमध्ये चिकन काय भेटलं नाही आपल्याला, लिंबोऱ्यातलं चिकन काय भेटलं नाही. दोन दुकानं आहे ते, त्या दोन्ही दुकानं बंद आहे ती बाई, ते दोन्ही दुकानं बंद.
हां हां हाय हाय ती दुकान कालच बंद होती दुकान.
मग मी काय खेळ खेळला माहिती आहे का, मी तिथनं तुला सांगतो डायरेक्ट कुठे गेलो नाही, मलवडी.
हां हां ते मला बरं हां
मलवडीला पण दुकान बंद आहे.
हाय ती सारी बंद आहे ती दुकानं.
मलवडीचं दुकान बंद आहे. तर मलवडीची माणसं काय म्हणली, आता केम किती काय हिथनं जवळ आहे बरं का, ऐक की.
नाही ती वाटलं दुकानाची तपाशी. हां
मग मी म्हणलं आता ह्यांना तर म्हणलं आशा लावली, म्हणलं बायला फोन करून विचारलं होतं काय आणू, तर बाय म्हणले आणू का चिकन, म्हणलं बायला, बाय म्हणले आण चिकन. आणि मग मी गेलो केमला, केमला गेलो तर केममध्ये तुला सांगतो ते त्यांच्यातली एक कोणतरी बाया वारली, त्याच्यामुळं केममध्ये काय दुकानं बंद आहेत चिकनची, चिकनच नाही तिथं.
असं बाबा कोणतरी
आणि मग काय माझं डोकं चला ना, बायला फोन केला, बायला म्हणलं अंडे आणू का, बाय म्हणले अंडे काय आम्ही खात नाही.
नाही बाबा खाता
मग अंडे काय खात नाही तर मित्रांनो काय करायचं आता सांगा.
राहू द्यायचं.
आणि आई मला म्हणली बाईची आणि अण्णाची गाठ घेऊन ये,
हं.
त्यांना पाणी नसलं तर पाणी आणून दे, स जिथल्या तिथं कर. मग म्हणलं बरं ठीक आहे, मी येतो गाठ घेऊन. म्हणलं कसं काय काय चाललंय.
हे काय आताच वाहन पाणी भरून बसलोय आताच.
होय
दोन खेपा केल्या पाच पाच घागरीच्या.
मग तुला मग माहिती होतं ना मी यायचोय. मग
तू यायचं पण म्हणलं आता चालले ती पोरं लोकाची हाक मारली वाटावरली अडवून पाणी आणायला लावलं त्यांना.
ह्यांची कामं कोणी पण करता येतं बरं का, कामं कोणी पण करतात, कारण की म्हातारा म्हातारी येते, त्याच्यामुळं ह्यांना सहज बोललं क- इथल्या वस्तीवर कोणाला पण तर पाणी आणून देते ती, आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं त्या, काय सध्या विषय नाही.
करतंय कोणी बी काम करते ती आमची हो एक एक बादली आणली का? बादली आणली का?
बादली आणली का?
आणली आणली.
बरं
आणि ह्या बघा अण्णा इथं आजारी पेशंट, आजारी
आजारीच बाबा
हा,
आजारी पेशंट. काय दुखतंय आता, काय होतंय?
काय गुडघा दुखत्यात आहे, खावाटं दुखत्यात, कोपूर दुखत्यात.
हा हात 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 हात
हात हात बरा झाला जरा, बरं इंजेक्शन आणि शेकलं.
कस काय? इंजेक्शनाने शेकलं, दवाखान्यात गेलती, त्याच्यामुळं हात काय व्यवस्थित झालाय, कारण की
हा,
काम देत नव्हतं, काठी धरा येत नव्हतं, गळून पडायची खाली गळून.
काठीच धरा येत नव्हती. मी म्हणलं आता आता म्हणलं काय खरं नाही, तोंड तोंड हे दोहे येत नव्हतं, तर अण्णाला दवाखान्यात जाऊन व्यवस्थित झालेलं आहे.
काय करायचं नव्हतं, ताब्यात पाणी तोंड धुयत नव्हतं, असं तोंड धुयत नव्हतं. ही पोरं आलं म्हणजे मला बरं वाटतं जरा.
काय त्याच्यात त्याच्यामुळं काय विषय नाही. तर कसं आहे माहिती आहे मित्रांनो, मला म्हाताऱ्या माणसाची लय माया येते, पण म्हाताऱ्या माणसाने तुम्हाला सांगतो तसं राहिलंय पाहिजेत, ऐकलंय पाहिजेत, नाहीतर म्हातारे माणसं म्हणजे लहान मुलांसारखी आहे ती मान्य, पण काय विषय माहिती आहे का, इथं बस नको म्हणलं तर म्हाताऱ्या माणसाने तिथंच जायचं.
<laughs>
<laughs> हा असं करू नको म्हणलं की मुदामच काहीतरी तिसरंच काहीतरी करून ठेवायचं, आगाव कामं करून ठेवायची.
होय की काय.
तर असून द्या काय सध्या.
आता पोर यायचं पण पाणी आणा म्हणलं, आणलं हळूहळू पाणी.
बायला म्हणलं होतं मी रात्री सांगितलं होतं फोनवर, मी आल्यावर पाणी तुम्हाला आणून देतो.
तू म्हणला एक दोन दिवसांनी येतो म्हणला होता तू रे, एक दोन दिवसांनी म्हणला होता तू.
हा एक दोन दिवसांनी मग आलंच की, आता दोन दिवस झालेच की.
हं.
हा
आता रात पडे मोटर आहे तेव्हा पाणी भरायचं दहा वाजता.
होय, दहा वाजता होय.
हो
दहा वाजता येते मोठं मग बाबा येतो का ना
हां हां
भरून ठेवतो नुसतं आम्ही.
रातच्या, न रातच्याला येतोय का नाही ते काय सांगा त्याचं.
होय. तर मित्रांनो काय झालंय माहिती आहे का आता विषय म्हणजे मला तुम्हाला सांगतो, माझाच हापमोट झाला.
कसं काय बरीच पोरं सोर
चिकन भेटलं नाही की
नका भेटला ना
केमला जाऊन आलो
काय करावा,
का काय करायचं होतं
आणायला, पण तिथं बी नाही, सगळी दुकानं बंद आहे ती.
बंद आहे. होय, काल चालू होती अरे.
इकडं
लिंबुऱ्यात बी नाही, मलवडीत नाही आणि केमत बी नाही.
असं नाही का
तिन्ही गावाला जाऊन आलो.
काय करायचं होतं?
म्हणलं आता तुम्हाला म्हणलंय ना तसं असतं वय.
नाही,
हम्म.
आ कोणची
काल चालू होती अरे दुकानं मटणाची.
कुठली?
काल का परवा दिवशी केमच बी होतं चालू. वाटायला दुकान कशी आहे की.
अग ती काय त्या त्या पुलापाशी हाय, तिकडं आतमध्ये हाय ती.
हा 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 हा.
त्या आतमध्ये तुला सांगतो तिकडं तळेकर शाळेकडे गेलो, आतमध्ये पेटत गेलो, त्या कुकाच्या कारखान्याला येडा घालून तुला सांगतो परत ठेशन रस्त्याने आलो.
होय होय हा हा. होय. हम्म, लय गेला मग, लय फिरला मग.
लय फिरलोय मी.
कशाला जायचं लगा?
काय आता म्हणलं म्हाताऱ्या माणसं तुम्हाला आशा लावली,
हम्म.
हम्म, आता नसल्यावर काय, तर नसल्यावर काय करावं.
म्हणलं आणतो. आता काय करू, परत आणतो मी. आता होऊन दे, एवढा सोमवार झाला का नाही
हा
हो हो हो.
मग येतो मी, जीवरूनच घेऊन येतो.
बर,
बरं.
आता हित नाही घेतच नाही, हित नकोच.
चालतंय,
काय तर डोक्याला ताप.
जाऊ दे मग.
हे जायची आता केडगावला बाई जत्रेला.
कोण जत्रेला होय?
हो शनिवारी शुक्रवारी मला इथंच गापणायचं.
कवा तुम्ही का
आ तिकडला कसं होतं बघितलं हाताला उतारताना.
तुम्ही नाही वय जायचा?
हा हा
तुम्ही तर गेला पाहिजे तिथं.
होय, पण मला हातात कसं काय होतं नाही भरायची का?
ती जत्रा कशी भरायची मग? हा
हा हा आमचा मान आहे तिथं.
आता
काहीला काय आठ दिवस झाला आलोय, नको जाऊ म्हणतोय मी.
मित्र मित्रांनो ह्यांनी केडगाव पाटसला कामं केलेली ते सगळ्या लेकरांची, सगळ्या पोरींची, सगळ्या माझ्या आईची, ह्यांची सगळ्यांची लग्न तिकडंच केले ते.
हम्म, लग्न तिथंच झालं ते.
तिकडं कामं करून परत हे सगळे निवांत झाल्यावर हे तर गावावर आले ती.
तुमचा बी जन्म तिथंच झालाय.
मामा ही आहे ते तिकडे केडगाव पाटसला, केडगाव चौपुल्याला.
हम्म.
आणि सगळे कुणाला जत्रा कशी भरायची मग?
हिला जाऊ नको म्हणतोय मी बायला. होय हो तेवढं आहे.
हा ते पाळणा फिरण का तर तिथला?
हा हा
हा त्या पाळण्यातली माणसं वराडतात, ही म्हणतात बाये बाये करून.
हम्म.
हो हो.
हा जुन्या ओळखी.
जुनी ओळख आहे आमच्या.
शनिवारी सकाळपारी इथे यायचं आणि मला घेऊन जायचं.
हा हा बर बर चालतंय. चला आता.
आता हाय दोन रोज हाय पाणी भरायचं अजून.
हा
त्याला व्यक्तीला त्रास होतोय बायला पाणी भरायला.
कोणाला कुणवारी यात्रा केडगावची?
चतुर्थी कवा आहे?
काय माहित नाही. मी पण येईन केडगावच्या जत्रेला,
चल मग चतुर्थीला
चतुर्थी शनिवारी येते या.
मी पण येणार आहे, मी पण जाणार आहे
चतुर्थीला चतुर्थीला
कुठं खरं
केडगाव जत्रेला.
मग येऊ दे की म्हाताऱ्याला जरा.
मी गाडीवर जाणार आहे,
हम्म, तू गाडीवर जायचं म्हणल्यावर काय उपयोग
जाऊ मग.
मी गाडीवर जाणार आहे. तुम्हाला तिथं सोडतो कोमल पशी.
हो
मला फोन कर बाई.
आहे? बरं
सुनीत आहे का गेली?
गेले.
गेली कवा?
आईने मला सांगितलं अण्णाबाईची गाठ घेऊन ये म्हणून, म्हणून आलोय मी.
हां कवा गेली?
काय तर
शुक कालच्या शुक्रवारी, उद्या आठ दिवस होत्या,
आता कवा यायची र?
आता कुठली येते आता लवकर
अजून दोन तीन महिन्यांनी,
लवकर येते आता.
तीन महिन्यांनी
मला पमन पैसे तोड.
तुम्हाला तिथं सोडतो.
हं.
म्हातारं म्हातारं भाऊजी तुम्ही दादा आणि तुम्ही मिळच लागला मग तुम्ही दोघं माझी नीट केल्याशिवाय राहत राहत नाही.
हो <laughs>
<laughs>
त्याला बी ऐकू येत नाही, मला बी ऐकू येत नाही.
ह्यांना बी ऐकू येत नाही, त्यांना बी ऐकू नाही येत. दादा दादा आमचं दादा एम करतात, अण्णा बघतात एम करायला, हे अण्णा घेत्यान कुठतरी हाडूक पिचकून म्हातारपणाला काहीतरी कुठं ना करून. दादा म्हणतात अण्णाला असं कर, <laughs> अण्णा बी लगेच असं असं हातून येईन हलावत्यात.
करावंच लागतं यार, काय तुमची भागली
तिथं दादा एम करत्यात, तुम्ही काय एम कर नका, घ्याचान कुठलं तरी हाडूक मोडून.
हा नको.
काय
<laughs> औ हाडूक मोडन फिडन काहीतरी म्हातारपणाला उगाच ताप करणार काहीतरी.
हो खरं आहे की
ते दादाचं अंग लवचिक आहे,
रवची काय. हो
अंग कसं बी वळतं दादाचं, तसं तुमचं अंग वळत नाही.
हे काम करून बोगा झाले.
हा काम करून लय ऊसाचं खांदणीन बांधणीन लय केलंय. पहिलं ऊस कसं खांदायचे तसलं ट्रॅक्टर फिक्टर काय नव्हतं, बैल पण नव्हती एवढी, ते खांदायची ऊसात घुसून.
काहीच नव्हतं बाबा.
तुम्हाला सांगतो आमच्या बापू बापूनी बापूने काम केलंय का नाही वडिलांनी माझ्या?
केलं की
केलं की
बा आमच्या वडिलांनी सध्या काम केलं ह्यांच्या माग.
माझ्या बरोबर केलंय.
आणि बापूला माझ्या वडिलाला जर पात लागत नसली तर अण्णा वडू लागायचं. हा तुम्ही घ्यायचा ना अण्णा सांगते ते, कारण बापू मागं राहिलं, आमचं वडील मागं राहिलं तर अण्णा पुढं जाऊन परत बापूला माघारी घेऊन घेऊयाला यायचं.
हा लय घेतलं लय लय. दुपारनं गडी यायचं बरं का, गडी जायचं घरी आम्ही दोघं काम करायचो आप बापूचं.
होय
हो पाच वाजता करतो, पाच वाजता तर हा तिथनं गवतं काढायचं दोघं बी आणि यायचो घरी निघून गवतं गरजला.
होय हा होय हा. तर मित्रांनो अण्णाबाईला भेटलो, भारी वाटलं, पण माझा एकच हापमोड झाला की हा
बापूवर ऐकत असल हा मी लबाड बोलणार नाही. बापूला मोळी नाही उचलली की मी मोळ्या उचलून यायचो.
होय
हो बापूला मोळी उचलत नव्हती.
तुम्ही रगील होता अण्णा.
लगेच चांगलं.
अण्णाची आता तब्येत कशी आहे अण्णा? मग त्या टायमाला कसं असतं, उच्च ऊस दिपाडच्या दिपाड नुसतं पैलवानागत.
हा
काम केलं.
हा तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, कारण की आमच्या वडिलांनी सध्या केडगाव चौपुरीला काम केले, ती सालं धरले, ती सगळ्या गोष्टी केल्या त्या.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
साल बी घातले तुझ्या वाटणीला.
हा आणि मित्रांनो बाईने इथं चहा ठेवलाय मस्तपैकी, आता चहा पितो आणि सरळ मी माझ्या मार्गाने निघतो.
विठ्ठल
कोमलला पण मला तिथं सांगितलं बिर्याणी करायला.
हम्म.
आत्ता काय काय
ते कार्तिकीला म्हणलं ते गावात चिकन आण आणि बिर्याणी कर, मी बाईकडनं येतो, बाईला चिकन आणि देऊन येतो. बाई म्हणली या, ते कोमल म्हणली या.
काय काय होय की.
हं.
काय गड्या माझं माझा हापमूड झाला अण्णा.
असू दे आता कसं असेल तसं, काय काय काळजी करायची नाही,
काय नाही आणतो नेहमी आणतो गेल्या का तू?
नाही पण वाटतं ना माणसाला बाबा, भेटलं असतं म्हणजे बरं झालं असतं.
काळजी करायची नाही रे. नाही काय काय नाही वाटायचं, नाही काय वाटायचं.
हम्म.
मित्रांनो जवळजवळ पंधरा वीस पंधरा किलोमीटर फिरलं.
अरे कसं काय दुकानं बंद होती आज?
तिथं एक त्या केमत कोणतरी बाया वारली त्यांच्यातली, त्याच्यामुळं बंद आहे.
हम्म.
जाऊन द्या, असून द्या, जसं असन तसं असन.
असू दे.
तर मित्रांनो कसं काय व्हिडिओ झाला आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्याला, आणि तुम्ही जेवढा सपोर्ट भेटेल तेवढाच केशव वाघमारे खुश असतो आणि खुश राहतो. तर मित्रांनो तुमचा लय भारी सपोर्ट आहे आपल्याला. तर मित्रांनो चला बाय बाय करा.
Bye bye.
हां बाय बाय.